श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ, विश्वपती अधिपती उमापती गणेश पिता महादेव यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. मैत्रिणींनो, आता मी एवढी देवादिदेव महादेवाचे नावे घेतले तर हे ऐकल्याने सुद्धा तुमच्या मनामध्ये प्रसन्नता निर्माण होते. नुसत्या नामस्मरणाने सुद्धा माणसाच्या मनामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण भगवान शिवशंकराची तुम्ही रोज मनोभावे पूजा करता. भगवान शिवशंकराला प्रसन्न करण्यासाठी हे महिलांनी पुरुषांनी आवर्जून प्रभावशाली उपाय केले पाहिजेत आणि पाळले पाहिजेत. तर नंबर एक, शिवपुराण कथेत आवर्जून म्हटले आहे की एक असे शिवलिंग आपल्या घरामध्ये असेल तर कोणी जल अर्पण केले ठीक, नाही केले ठीक, कोणी भोग दिला ठीक, नाही दिला ठीक, कोणी बेल समर्पित केले ठीक, नाही केले ठीक, कोणी प्राणप्रतिष्ठा केली ठीक, नाही केली ठीक. नर्मदेश्वर शिवलिंग असते, हे नर्मदा नदीतून प्रकट झालेले असते. प्रकट झालेले ते शिवलिंग कंकर नर्मदेश्वर शिवलिंग जर तुमच्या घरामध्ये असेल, तुम्ही या शिवलिंगासमोर तुमची मनोकामना मागा अगर नाही मागा, या शिवलिंगात एवढी शक्ती असते की या शिवलिंग शिवलिंगामुळे घरामध्ये अकाल मृत्यू कधीच येणार नाही. हे शिवलिंग अकाल मृत्यूपासून घरापासून पळवून लावते. नंबर दोन, ज्या महिला भगवान शिवशंकराचे दररोज कुठल्या ना कुठल्या रूपाने पूजाविधी नामस्मरण करतात त्यांच्या घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन सुख समृद्धी नांदते. ज्या स्त्रिया घरामध्ये पहिला गाईला पहिले जल भगवान शिवशंकराला देतात त्यांच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहतो आणि भगवान शिवाचा आशीर्वाद मिळतो. त्या व्यक्तीच्या घरामध्ये भांडण तंटे कधीही होत नाहीत. त्यांच्या घरामध्ये सोमवार प्रदोष व्रत हे व्रत केले जातात आणि भगवान शिवशंकराचे श्री शिवाय नमस्तुभ्यम ओम नमः शिवाय या मंत्राचे नामस्मरण अखंड असते. त्या घरात सदैव आनंद दिसतो, कारण त्या घरामध्ये भगवान शिवशंकर वास करतात, त्यांच्या घरावर रक्षण करतात. नंबर तीन, प्रत्येक व्यक्तीला त्याच्या जीवनामध्ये पैशाशी संबंधित सदैव कुठल्या ना कुठल्या समस्यांना सामना करावा लागतो. तर त्या समस्यावर निवारण करण्यासाठी त्या व्यक्तीने भगवान आणि शिवशंकराच्या शिवालयात जाऊन एक लोटा जलामध्ये अखंड एक तांदूळ टाकून शिवलिंगावरती मनोभावे समर्पित करावे. तुम्हाला हे शिव मंदिरात जाणे रोज जमत नसेल तर निदान सोमवारी तरी आवर्जून करावे. त्या देवावर विश्वास ठेवा, एक दिवस असा येईल की धनाची देवी माता जगतजननी माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये सदैव वास करेल. नंबर चार, शिवपुराण कथेत विशेष स्त्रियांना हा नियम पाळायला सांगितलेला आहे. भगवान शिवाच्या मंदिरात जाताना ओले केस मोकळे केस कधीही घेऊन जाऊ नये आणि भगवान शिवशंकराला जलही समर्पित करू नये. प्रदोष दिवशी किंवा मासिक शिवरात्री दिवशी भगवान शिवशंकराच्या मंदिरात पती पत्नीने शिवासमोर बसून भगवान शिवाची आराधना उपासना मनोभावे करावे. त्यांच्या दाम्पत्य जीवनात सुख समाधान प्राप्त होते. जर या ठिकाणी तुमचे पती येत नसतील तर तुम्ही त्यांचा आशीर्वाद घ्यावा आणि मग मांगे भांगेमध्ये सिंदूर भरून भगवान शिवशंकराची मनोभाज भा भावे पूजा करावी. यामुळे ही तुमची इच्छा मनोकामना पूर्ण होते. नंबर पाच, शिवलिंगाला स्पर्श केल्याने आपल्याला काय फळ मिळते? तर शिवलिंगाच्या जलाधारीवर त्यांच्या खाली भगवान शिवशंकराचे चरण असतात. त्या चरण स्पर्शाने आपण डोके टेकवले तेव्हा असे म्हटले जाते की आपल्या आपणच भगवान शिवशंकराला समर्पित केले आहे. आणि जो व्यक्ती भगवान शिवशंकराला आपल्या दोन्ही हाताने सेवा करून स्पर्श करतो, आपल्या मस्तकाला हृदयाला हात लावतो, तो समस्त तेहतीस कोटी देव त्यांच्या चरणाचे स्पर्श केल्याचे फळ प्राप्त होते असे आवर्जून म्हटले आहे. शिवलिंगाच्या हस्तकमल कंकल जलाधारी आपल्या दोन्ही हाताने स्पर्श करतो साक्षात कैलासात जाऊन भगवान शिवाच्या दोन्ही चरणांचे स्पर्श केल्याचे फळ प्राप्त होते. नंबर सहा, शिवपुराणानुसार भगवान भोलेनाथाला अखंड तांदूळ अर्पण केल्याने त्या व्यक्तीला लक्ष्मी प्राप्त होते. असे म्हटले जाते की सोमवारचा दिवस भगवान भोलेनाथाचा असला तरी तो दिवस लक्ष्मी मातेला भगवान शिवशंकरांनी दिलेला आहे. या दिवशी आवर्जून एक अखंड तांदूळ भगवान भोलेनाथाला भक्तिभावाने वस्त्र अर्पण करून त्यावर तांदूळ अर्पण करणे अधिक श्रेष्ठ मानले जाते. नंबर सात, भगवान शिवशंकराचे वाहन नंदी आहेत. नंदीच्या कानात आपली जी काही इच्छा आहे ती कशी सांगावी? तर आपण जेव्हा भगवान शिवशंकराकडे आपल्या मनातील मनोकामना सांगत असतो, आपल्या ज्या काही समस्या आहेत, त्रास आहे, त्या इच्छा समस्या नंदीच्या कानात सांगताना एक बेलपत्र घेऊन त्या बेलपत्राला दोन पानाच्या मध्यभागी अंगठा आणि करंगळी जवळचे बोट तर्जनी धरून नंदीच्या माथ्यावर ठेवून आपली मनोकामना नंदीच्या कानात सांगून तेच बेलपत्र उचलून अशोकसुंदरीच्या स्थानावर मनोभावे समर्पित केल्याने भगवान भोलेनाथ आणि माता जगतजननी पार्वती यांना आपली मनोकामना ऐकावीच लागते आणि ती पूर्ण करावी लागते. नंबर आठ, स्वतः शंभू महादेव आणि पार्वती मातेने नागवेली पेरली होती. नागवेलीचे जन्मस्थान हिमालय आहे आणि कैलास पर्वत तर शंकर पार्वती यांचे निवासस्थान आहे. विड्याच्या पानाचे विशेष महत्त्व सांगण्यात आले आहे. या विड्याच्या पानाच्या टोकास लक्ष्मीचा वास असतो. विडाच्या विड्याच्या पानाच्या उजव्या बाजूस महादेवाचा वास असतो. या विड्याच्या पानाच्या मधोमधी माता सरस्वती देवीचा वास असतो. विड्याच्या पानाच्या डाव्या बाजूस पार्वती मातेचा वास असतो, तर पानाच्या लहान देठामध्ये महाविष्णूंचा वास असतो. तसेच विड्याच्या पानाच्या मागील बाजू बाजूस चंद्रदेवाचा वास असतो. विड्याच्या पानाच्या सर्व कोपऱ्यामध्ये परमेश्वरांचा वास असतो. त्याचप्रमाणे विड्याच्या पानाखाली मृत्यू देते देवतेचा वास असतो. त्यामुळे तांबूल सेवन करताना पुढचा भाग काढून मग सेवन करण्याची पद्धत आहे. विड्याच्या पानाच्या देठात अहंकार देवता आणि दरिद्रता लक्ष्मी वास करतात, म्हणून पान सेवन करताना देठ काढून टाकण्याची प्रथम पद्धत आहे. म्हणून विड्याचे पानसुद्धा रोज भगवान शिवशंकराला समर्पित करावे. तसेच आपल्या घरामध्येही विड्याच्या पानाची मनोभावे रोज अर्पण केल्यास आपल्या घरामध्ये तेहतीस कोटी देवापैकी निदान भगवान शिवशंकर तरी आपल्या घरामध्ये सदैव वास करतात. मैत्रिणींनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर आत्ता लगेच सबस्क्राईब करून लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव ओम नमः शिवाय टाईप करा. हर हर महादेव ओम नमः शिवाय श्री शिवाय नमस्तुभ्यं. धन्यवाद.